Solapur लोकसभेच्या पहिल्या महिला काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे चौऱ्याहत्तर हजार आठशे चौदा मतांनी विजयी झाल्या. विजयानंतर काँग्रेस खासदार प्रणिती शिंदे यांना सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी प्रणिती शिंदे यांना निवडणुकीचे प्रमाणपत्र दिले. यावेळी प्रणिती शिंदे, सुशीलकुमार शिंदे, काँग्रेस सोलापूर शहराध्यक्ष चेतन नरोटे आदी यावेळी उपस्थित होते.
मी कुमार आशीर्वाद, निवडणूक निर्णय अधिकारी, ब्यालीस सोलापूर अनुसूचित अनुसूचित जाती लोकसभा मतदारसंघ, महाराष्ट्र राज्य या ठिकाणी प्रमाणित आज दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी जाहीर करतो की कुमारी परिणीती सुशील कुमार शिंदे, राहणार जाईजुई एकोणीस, अशोकनगर, विजापूर रोड, सोलापूर, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष प्रायोजित उमेदवार लोकसभेच्या सदस्य होण्यासाठी सार्वत्रिक निवडणुकीत वरील मतदारसंघातून निवडून आले आहेत आणि त्यांचे प्रतीक म्हणून मी त्यांना निवडणुकीचे प्रमाणपत्र देत आहे.